Hey guys, good morning. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे 26 तारीख आणि आज आहे 26 तारीखच आहे 26 जानेवारी. या 26 जानेवारीच्या आपल्या सगळ्या फॅमिली परिवाराला 26 जानेवारीच्या हार्दिक शुभेच्छा. मी आत्ता आलो आहे इंदापूरमध्ये. आज कृषी उत्पन्न बाजार समितीचा आज महोत्सव आहे, म्हणजे कृषी प्रदर्शन आहे. आज बघायला आलो आहे. तर ह्या बघायला आलो, चला म्हटलं तर बघून यावं जरा, थोडासा व्हिडिओ पण करावं. पाठीमागच्या साईडला बघतोय आणि नुकतीच एंट्री केली. नुकतीच एंट्री केली तर ह्या साईडला इतकं जबरदस्त, म्हणजे जबरदस्त म्हणण्यापेक्षा आता इतकी भारी भारी जनावरं, म्हणजे ह्या प्रदेशामध्ये जनावरं आहेत सगळ्या प्रकारची, बाकीचं सगळं आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काय जे आहे, म्हणजे आपल्या अरे यार जी शेतीसाठी लागणारे जे काय वस्तू आहेत सगळे आहेत. तर चला करूया ते. आणि आपलं पाठीमागं सूरज इथं लावलेला आहे आणि पुढं बघा सगळी जनावरं आहे ती, बैल आहे ती, छोटी छोटी बैलांची छोटी बैल आहे ती, खोंड थोडक्यात. आणि जरा थोडंसं पुढं बघायला जाऊ आणि पुढं बघूनच आपण परत इकडल्या साईडला जनावरांचं प्रदर्शन बघूया आपण. आणि पुढं काय काय आहे ते बघूया. आणि जेवढा आवाज नॉईस कॉन्सन्ट्रेशन येत आहे बघ, जेवढं काढता येण्याचा प्रयत्न करू, ते काढा निघते का नाही ते घ्या समजून आता एवढी वार्ता तरी. <laughs> माईक आणायचा होता पण माईक पण विसरलाय सगळा. सगळे म्हणजे 2-3 माईक होते माझ्यापाशी, पण दोन्हीच्या तिन्हीच तरी माईक होती, कारण काही अचानक ठरलंय, त्यामुळं घ्या मॅनेज करून. हे मार्केट आहे सगळं. त्या मार्केटमध्ये सकाळ सकाळ लवकर आलो, त्यामुळं काय एवढं <clears throat> काय गर्दी नाही, पण बघूया काय आहे का आपल्या दाखवायसारखं.
इथं कार्यक्रमाचे सगळं टायमिंग आहे, पण आपल्याला आता हे कार्यक्रमामध्ये येणं होणार नाही, त्यामुळं म्हणलं तर रायडर फ्रँक इथं पण इथं हे यूट्यूबर आहे इथं रायडर. चला, कृषी उत्पन्न बाजार समिती आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. भारी केलं राव. आता इथे एक हॉल आहे, बघूया काय काय हॉलमध्ये. सोनाई पशु आहार, सोनाईची सगळे पशु आहार आहेत, पेंड वगैरे सगळी सोनाईची. इथं केळीसाठी लागणारे सगळे आहे ते औषधं. अजून काही गर्दी नाही आहे.
दाढ दुखायला लागली, कंबर दुखायला लागली, मानपाठ दुखायला लागली, सर्दी झाली, दुखणं आणि कळ आहे एक नंबर.
दुखतोय का सांधे, गुडघे, कंबर, मान, मणका काय दुखत असेल तर थोडं करा, जरा वास घेऊन बघा.
साध्याचा वाताचा कुठलाही विकार असू दे, कापसात सगळे कुठली बाटली फोडा, तसं नाही वाटत.
सर्दीला फक्त वास घेतला तरी सर्दी जाणार बघा. डोक्याला
गोदरेज पशु आहार, ड्रीप आहे, स्काय रोटी बघ, टेक्नॉलॉजी, सगळे त्याची पुस्तकं आहेत, औषध आहेत. नेटाफिमचं इरिगेशनचं पण आहे, ड्रिपचं आहे सगळं. पण आता हळूहळू माणसं यायला लागलेली आहेत, बघू. एक्सरसाइजचं आहे, 6,500 रुपये किंमत आहे याची. एवढ्या पद्धतीचे एक्सरसाइज होतात त्याच्यामध्ये. चला, मसाज वगैरे सगळं. सोलरचं आहे,
तर तुम्हाला लागून गेलं वाटतं सर. Sorry sorry.
Sudarshan solar.
फॉर्च्यून ठिबक सिंचन. काय अजून कोणीच आलेलं नाहीत, मीच लय लवकर आलेलो आहे.
घ्यायला का?
<laughs> माहिती घेतली पाहिजे, ऑनलाईन सगळे माहिती घेतली.
माहिती घेतली पाहिजे ना. त्यांच्या समोर घ्या.
हिंदुस्तान प्रोड्युसिंग सगळे हिंदुस्थानचे सगळे पेंट आहेत. Green care agro, Ram biotech Jalgaon, Indian pharmacy.
खाल्लं का टाकून दिलं तो.
<laughs> टाकून दिलं ते नाही बरोबर लागले. <laughs> मग कधी आलं बारामती तालुका आहे का तुमच्या घरामध्ये? आहे का असले नियोजन? <laughs> चला राव, अजून कोणीच नाही, लय लवकर आलोय आपण. ज्युसर मशीन,
नाही, मशीन नाही ते, जिंजर आहे.
अमलाई जंजीर, आवळ्याचे आहेत, कोणीच नाही आणखी. निवांत बसलेत निवांत. पब्लिक तर लय कमी. चला, तर छोटे छोटे मसाज मशीन आहे त्या. ही मोठी रिक्लायनर मसाज मशीन आहे. ए मॅसेज काय झालं याला? वीर फिटनेस,
ऑटो मोड आहे.
ॲटम एवढे मसाज, समर्थ अकॅडमी. अरे वा, मल्टीपल बाल आटा मेकर. चला, नाचण्याची फिंगर्स, जबरदस्ती. Vanita agro, nature delight. लय भरपूर आहेत राव इथं भरपूर. वसंत बीज भंडार, घरगुती तेल गाणं बघा, तेल काढायची मशीन. एवढ्या पद्धतीचे तेल निघतंय. त्याच्यामध्ये टाकायचं, मशीनमधून हे असं तेल निघतंय. हे शेतीचे अवजार, ट्रॅक्टर स्वराज.
John Deere, हे टाटा,
आमच्यापासून काय जवळ आहे, 7 किलोमीटर आहे.
VTS VST, Hyundai Verna,
तुमची वेळ नाही का?
Eicher, कोल्हापूर बाबा राहत. सुझुकी कृषी महोत्सव. अशी परिस्थिती आहे ती. अरे पण किती 10 वाजले ते तरी अजून म्हणजे इथं उघडायचं हे नाही, उघडलेलं नाही अजून, म्हणजे निवांत चाललेलं आहे. 10 वाजलेले. फार्माटॅक, दुधरा ॲग्रो, भोंगा मॉडेल. अजून काय उघडलेलं नाही, चालू आहे. गोविंदराज, हे मित्राचं दुकान आहे, हे मित्रांनी हे ठेवलेलं आहे. बजाज फायनान्स, बरंच काय काय आहे. फिल्टर्स आहेत, मशीन आहेत, आटा मशीन आहे, फिल्टर आहेत, डीप फ्रीजर आहे, मोठे फ्रीजर आहेत, घरगुती फ्रीजर आहेत, TV आहेत, फॅन आहेत, सगळं बदललेलं. वॉशिंग मशीन आहेत, डीप फ्रीजर आहेत, जबरदस्त आहे. कुट्टी मशीन, दूध काढायची मशीन. हा झालं असेल ते दूध काढायच्या मशीनी. नंदिनी ॲग्रो, आटा चक्की. राऊत करा बिझनेस चालू आपला काहीतरी वेगळा
हो, घ्यायची की आपल्याला.
घ्या. हायब्रिड आहे, हायब्रिड टोयोटा. हा रुमिओन, रुमिओन आहे, रुमिओन कोणाच तरी आहे नवीन. टेस्ट ड्राईव्हवाली गाडी, टेस्ट ड्राईव्हवाली.
डबल नंबर आहे. हे काय आहे? मोठे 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 मशीन आहेत, मोठ्या मोठ्या ट्रॅक्टरच्या. नवीनच कंपनी ट्रॅक्टरची प्रीत महालक्ष्मी एंटरप्राइजेस, सोनालिका, एम्पियर, तेरी आबू में, महिंद्री महिंद्रा महिंद्री महिंद्रा XV बघा. भारी नियोजन आहे, असं घरगुती वापरायला घ्या. बाय कसं करतात, तुकडं करायचं. सोपं आहे. मंचुरियन ही सगळं. अगरबत्ती, सागर कलेक्शन, कसलं कलेक्शन आहे सोफा सेटचं. वुडन हँडक्राफ्ट प्रदर्शन. फोटो काढा खूप सुंदर आहे बरं का. आपल्यापाशी जागाच नाही आता शॉपला. हे मस्त आहे. सोफा सेट हे भरपूर आहेत. हे टेबल फॅन जबरदस्त आहे.
पेढीवाले गायब आहेत अजून आले. 11 वाजलेले आहेत तरी अजून प्रदर्शन चालू झालेलं आहे. 11 वाजलेले आहेत. काय काय दुकान यांची उघडलीच नाही ते अजून. JSP perfume, lemon गोळी, लेमन गिळून लहानपणी लय खाल्ले ते हे लहानपणी. Gorilla glass, mobile shoppe, gorilla glass बनवतोय, गोरिला ग्लास बसवतोय, बँगल्स वगैरे सगळं आलं. सगळीकडे आता इकडं फिरून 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 आले. आता तिथं खाऊ गल्ली आहे, इथं सगळं खाण्याची व्यवस्था केलेली आहे, पण फुकट नाही, असं पैसे देऊन खायचं आहे. <laughs> त्यामुळं चला आता इथनं जाऊया घोडे बाजाराकडं. लोक काय जास्त दिसले नाही, त्यामुळे इंटरेस्ट पण काही नाही. जरा थोडंसं उशिरा यायचं पाहिजे होतं, पण काय आता बघ आपल्या मागं काम आहे, त्यामुळं काय जमत नाही. बघू काय होतंय ते. घोडागाडी भारी नियोजन केलं घोड्याचं, भारी छतबीत लावलेला आहे ह्याला. हे सगळे जनावरांना घोड्याला लागणाऱ्या सगळ्या वस्तू आहेत. कसले जबरदस्त आहेत राव हे बेल्ट, एकच नंबर आहे. भवानी सेल्स भारी. इकडं घोडे आहेत, जबरदस्त आहे.